shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील अतिक्रमणे व खासगी जागेत पत्र्याचे शेड उभारून केलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाईसाठी आमदार संग्राम जगताप यांनी महापालिका आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले. कारवाई सुरू झाल्याशिवाय हटणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केल्याने महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकाने पारिजात चौकातील पत्र्याच्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई सुरू केली आहे. जेसीबीच्या सहाय्याने चार गाळे जमीनदोस्त करण्यात आलेत. यावेळी जागा मालक व गाळेधारकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून सर्वांना बाजूला केले. मंगळवारी सकाळी पुन्हा कारवाई सुरू करण्यात आली. वाकवडी फाटा येथील सेतू कार्यालयाजवळ पानटपरीसमोर एका फोटोग्राफरला लग्नातील फोटोची ऑर्डर का केली नाही या कारणावरून शिवीगाळ व मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रवीण पांडुरंग जगताप असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्रवीण शनिवारी रात्री साडेदहा वाजता सेतू कार्यालयाजवळील एका पानटपरीसमोर उभा असताना प्रतीक आणि अशोक यांनी त्याला अडवले आणि तू नोव्हेंबर महिन्यातील लग्नाची फोटो ऑर्डर का केली नाहीस या कारणावरून दोघांनी त्याच्याशी वाद घातला. वाद विकोपाला जाऊन दोघांनी प्रवीणला शिवीगाळ केली आणि जवळच पडलेला दगड उचलून त्याच्या डोक्यात मारला. तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. शाहूनगर केडगाव येथे एका तरुणाला विनाकारण शिवीगाळ करून मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशाल दगडू शिरसाट असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राहुल गिरे, सोमनाथ गिरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी दुपारी अडीच वाजेच्या सुमारास विशाल पायी जात असताना राहुल आणि सोमनाथ यांनी त्याच्या घरासमोर बोलावले व विशालला विनाकारण शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याने याला विरोध करत मला शिवीगाळ का करतात असे विचारले असता दोघांनी रागाच्या भरात त्याच्यावर हल्ला करून मारहाण केली आहे. या घटनेत विशाल जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार गाजरे करत आहेत. शहरातील घनश्याम बोडखे यांना एका व्यक्तीने शनिवारी फोनवरून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. बोडखे यांच्या तक्रारीवरून फोन करणाऱ्या व्यक्तीविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोडखे यांनी लालटाकी परिसरातील एका भूखंडावरील अतिक्रमण करून बळकावलेला प्रकार उघडकीस आणला असल्याने हा फोनवरून धमकी देण्याचा प्रकार घडला असल्याचा दावा त्यांनी केला आहे. तर सदर प्रकरणाचा आणि त्या व्यक्तीचा परस्परांशी काही संबंध आहे का याची चौकशी करण्याची मागणी बोडखे यांनी केली आहे. कल्याण रस्त्यावरील गणपती कारखान्यात मजुराचे काम करणाऱ्या तरुणाला चौघांनी मारहाण केली आहे. प्रमोद सीताराम लोखंडे असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सँडी जगधने आणि त्याच्या तीन साथीदारांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रमोद लोखंडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सँडी जगधने हा टेम्पोसह गणपती कारखान्यात आला आणि त्याने फिर्यादीची चेष्टा मस्करी करण्यास सुरुवात केली. त्यास विरोध केल्याने सँडीने शिवीगाळ केली आणि आपल्या तीन मित्रांना बोलावून घेतले आणि त्या चौघांनी मिळून फिर्यादीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच लोखंडी पाईपने हल्ला केला. या हल्ल्यात फिर्यादी जखमी झाले आहेत. त्यांना जिल्हा रुग्णालयातील उपचारानंतर प्रमोद लोखंडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस अंमलदार साठे करत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.